हॅलो मित्रांनो, तुमच्या Marathi Dict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला Marathi Dict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Instead of. Instead ऑफचा मराठीत अर्थ च्याऐवजी, त्याऐवजी, च्यापेक्षा, च्या बदली किंवा च्या जागी होत आहे. Instead ऑफला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Will you go to the party instead of me? दुसरा वाक्य आहे, Focus on small goals instead of big ones. तिसरा वाक्य आहे, Wherever possible, I use honey instead of sugar. चौथा वाक्य आहे, Would you like tea instead of coffee? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.